Malegaon तालुक्यातील डोंगराळे ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. एका तीन वर्षीय मुलीचा मृतदेह हा आढळला, त्यामुळं हे डोंगराळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. या प्रकरणी तपास करावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. तीन वर्षीय मुलीचा संशयास्पद मृतदेह हा आढळल्यामुळं हे ग्रामस्थ आक्रमक झाले.
आज तो जर सुटला तर पुन्हा कोणी येईन. या जर लोक म्हणतील डोंगराळ गावात काही नाही, असंच होऊन जातं मुलींवर. तो बी असं काय मुली पुढे शिकणार नाही का? त्यांना काय सेफ्टी नाही का? आज आमच्या समोर त्याला फाशी दिलीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मुली कुठंच नाही ना, तर मुली वोटिंग बी करणार नाही.
मुलींनी कुठे शाळेत पण जाऊ नये का? एका चार वर्षाच्या मुलीवर आज बलात्कार होतोय, तर सरकार झोपलेलं आहे का? तर आम्हाला न्याय मिळते, मग आम्ही काय म्हणून हे करायचं? आम्ही यांना वोटिंग करतो, सगळं देतो, सगळं करतो, त्यामुळे आम्ही यांना निवडून देतो. यांनी एवढा पण न्याय देऊ नये का मुलींसाठी?
हा जर न्याय मिळाला नाही, आम्ही वोटिंग कार्ड पण बनवणार नाही, वोट पण कोणालाच करणार नाही. मुली कुठे नाही चालत ना तुम्हाला, मग आम्ही वोट कशाला करू? मुलींना न्याय नाही, मग मुली वोट कशाला करतील? नाही करणार याच्या पुढे मुली वोटिंग.